राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासन सतत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत गेल्या 14 दिवसांपासून सुरू असलेलं आंदोलन आज 15व्या दिवशीही जिल्हा परिषदेसमोर सुरूच आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अस्थिरतेत काम करणारे हे कर्मचारी शासनाकडे सातत्याने नियमित सेवेत समाविष्ट करणं, वेतनवाढ, पदोन्नतीसह इतर सुविधा मिळाव्यात यासाठी मागणी करतात. मात्र अद्याप सरकारकडून कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य करून तातडीने आदेश काढावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या लढ्याला स्थानिक पातळीवर विविध संघटनांचा पाठिंबा मिळत असून शासनाने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आंदोलन व्यापक होण्याची शक्यता आहे.
मी आरोग्य सेविका, सांगली जिल्हा, NHM कर्मचारी म्हणून आम्ही 2005 पासून कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. या या योजनेमध्ये आम्ही सर्व आरोग्य सेविका, सेवक तसेच TB कॅरेटचे लोक आहेत, एक्सरे टेक्निशियन आहेत, त्याचबरोबर आज समुदाय आरोग्य अधिकारी सामील झालेले आहेत. तरी आम्ही गेली 15 दिवस झालं इथं संपामध्ये सहभागी आहोत. सणासुदीचे दिवस असूनही आम्हाला म्हणजे शासनाने अशी संपावर जाण्याची वेळ आणलेली आहे. घर सोडून आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये इथं संपात बसण्याची वेळ आलेली आहे. तर हे केवळ एक शासनाच्या हलगर्जीपणामुळे आहे. गेली 16 महिने झाले आम्हाला GR देऊनही, शासन सेवेचा समायोजनाचा GR देऊनही शासनाने आम्हाला सेवेत समायोजन घेतले नाही. वेळोवेळी आम्हाला काही कारणे दाखवून परत पाठवलेलं आहे. तर आम्ही शासनाने आमच्या एवढी मान्य आहे की समायोजनाची मागणी ही मान्य करावी व आम्हाला शासन सेवेत घ्यावं. आमच्या कित्येक भगिनी असू देत, कर्करोगासारख्या आजाराला बळी पडल्या. आम्हाला कोणत्याही प्रकारचं विमा संरक्षण नाही. अपघाताने गेल्या, कित्येक बंधू भगिनी ह्यामध्ये बळी गेलेले आहेत. कोणताही आम्हाला कर्ज मिळत नाही, गृह कर्ज मिळत नाही, आमच्या मुलांचं शिक्षण यावर पूर्ण होत नाही. अगदी तुटपुंच्या पगारावर आम्हाला काम करून घेतलं जात आहे. ह्यासाठी आम्हाला शासनाने लवकरात लवकर सेवेत समायोजन घ्यावं. जर ह्या शासनाला आमचा हा शेवटचा इशारा समजावा. जर शासनाने लवकर सेवा समायोजन केलं नाही तर ह्यावेळी पुढचं आमचं धोरण आहे की आमरण उपोषण हे आमचं शेवटचं धोरण आहे. कोविडसारख्या महामारीत आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. आम्ही सगळे तोंडाला होतो, त्याही काळात आम्ही काम केलं. आत्ताची परवाची पूर परिस्थिती होती, त्यावेळेलाही आम्ही म्हणजे आम्हाला त्याचा पगार मिळणार नाही, कारण आम्ही 19 तारखेला ह्या संपात सहभागी झालो आणि नंतर लगेच 20, 21, 22, 2-3 दिवस आम्हाला संपामध्ये म्हणजे पूर आला म्हणून बोलवून घेतलं. आम्ही कोणत्याही प्रकारची सही न करता, कोणतेही ते मानधन न घेताही आम्ही काम केलं. एक सेवा म्हणून, एक सेवावृत्ती म्हणून आम्ही काम करत आलो. कोणतीही गोष्ट आली की आम्ही लगेच पुढे असतो. त्या गोष्टीला आम्ही कुठल्याही गोष्टीला मागे पडत नाही. तरी शासन आम्हाला आजही अशी लाचारी पत्करावी लागत आहे आणि या सणासुदीच्या दिवसाला, या गौरीचे दिवस असून सुद्धा आम्ही इथं बसलेलो आहोत. शासनाने एवढी तरी आमची दखल घ्यावी व आमच्या मुलाबाळाचं भविष्य अंधारात न ठेवता आम्हाला चांगलं काहीतरी उज्ज्वल भविष्य आमचं दाखवावं, एवढी शासनाला एक नम्र विनंती आहे.
आजचा कितवा दिवस आहे आपला?
16वा दिवस आहे आमचा संपाचा.